डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे आनंदी आनंद गडे. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये 5 सप्टेंबर 2021 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. अर्थात शिक्षक दिनाच्या दिवशी प्रसिद्ध झालेली ही वात्रटिका आदर्श शिक्षक पुरस्काराच्या वास्तवावरती बोट ठेवते आहे. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आनंदी आनंद गडे. कुणी म्हणतात ओढून घेतला पुरस्कार, कुणी म्हणतात ओढून घेतला, कुणी म्हणतात लढून घेतला, कुणी म्हणतात ओढून घेतला, कुणी म्हणतात लढून घेतला, कसा का होईना पण पुरस्कार गळ्यात पाडून घेतला, कसा का होईना पण पुरस्कार गळ्यात पाडून घेतला, पुरस्कार गळ्यात पाडून घेतला. पुन्हा एकदा सदरील वात्रटिकेचं पहिलं कडवं. कुणी म्हणतात ओढून घेतला, कुणी म्हणतात ओढून घेतला, कुणी म्हणतात लढून घेतला, कसा का होईना पण पुरस्कार गळ्यात पाडून घेतला, कसा का होईना पण पुरस्कार गळ्यात पाडून घेतला, पुरस्कार गळ्यात पाडून घेतला. सदरील वात्रटिकेचं पुढचं दुसरं शेवटचं आणि अत्यंत विदारक कडवं. आदर्श पुरस्काराच्या निमित्ताने तरी कष्टाचे खरे फळ मिळाले आहे. ज्याला खरोखरच कामासाठी पुरस्कार मिळाला त्याच्यासाठी या फक्त वरच्या दोन ओळी. आदर्श पुरस्काराच्या निमित्ताने तरी कष्टाचे खरे फळ मिळाले आहे. आदर्श पुरस्काराच्या निमित्ताने तरी कष्टाचे खरे फळ मिळाले आहे. गुरुजी आपल्या शाळेत आहेत, विद्यार्थ्यांना यामुळे तरी कळाले आहे. गुरुजी आपल्या शाळेत आहेत हे विद्यार्थ्यांना पुरस्कारामुळे तरी कळाले आहे, पुरस्कारामुळे तरी कळाले आहे. सदरील कडव्याच्या पहिल्या दोन ओळी खऱ्या आदर्शासाठी आणि शेवटच्या दोन ओळी खोट्या आदर्शांसाठी. तेव्हा सदरील वात्रटिकेचं हे दुसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा.
आदर्श पुरस्काराच्या निमित्ताने तरी कष्टाचे खरे फळ मिळाले आहे. आदर्श पुरस्काराच्या निमित्ताने तरी कष्टाचे खरे फळ मिळाले आहे. गुरुजी आपल्या शाळेत आहेत, विद्यार्थ्यांना पुरस्कारामुळे तरी कळाले आहे. गुरुजी आपल्या शाळेत आहेत, विद्यार्थ्यांना पुरस्कारामुळे तरी कळाले आहे. विद्यार्थ्यांना पुरस्कारामुळे तरी कळाले आहे. पुन्हा एकदा संपूर्ण वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे आनंदी आनंद गडे. कुणी म्हणतात ओढून घेतला, कुणी म्हणतात लढून घेतला. कुणी म्हणतात ओढून घेतला, कुणी म्हणतात लढून घेतला. कसा का होईना पण पुरस्कार गळ्यात पाडून घेतला. कसा का होईना पण पुरस्कार गळ्यात पाडून घेतला. पुरस्कार गळ्यात पाडून घेतला. पुढचं दुसरं आणि शेवटचं कडवं. आदर्श पुरस्काराच्या निमित्ताने तरी कष्टाचे खरे फळ मिळाले आहे. आदर्श पुरस्काराच्या निमित्ताने तरी कष्टाचे खरे फळ मिळाले आहे. गुरुजी आपल्या शाळेत आहेत, विद्यार्थ्यांना यामुळे तरी कळाले आहे. गुरुजी आपल्या शाळेत आहेत हे विद्यार्थ्यांना पुरस्कारामुळे तरी कळाले आहे. हे विद्यार्थ्यांना पुरस्कारामुळे तरी कळाले आहे. पुरस्कारामुळे तरी कळाले आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं आनंदी आनंद गडे.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.